मराठा आंदोलनाचा दुसरा दिवस, आरक्षण मिळेपर्यंत मुंबई सोडणार नाही, जरांगे पाटील. मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी आझाद मैदानावर सुरू असलेले संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांचे उपोषण आज दुसऱ्या दिवशीही ठामपणे सुरू आहे. कालपासून पेटलेला हा संघर्ष आता आणखी उग्र होत असून जरांगे पाटलांनी ठाम घोषणेतून संदेश दिला, आरक्षण मिळाल्याशिवाय मी मुंबई सोडणार नाही. दुसऱ्या दिवशी पहाटेपासूनच मराठा बांधवांचा ओघ आझाद मैदानाकडे सुरूच आहे. आरक्षण हे आमच्या हक्काचं आहे, या घोषणांनी मैदान दणाणून गेले. जरांगे पाटील म्हणाले, हा लढा केवळ माझा नाही, तो लाखो मराठ्यांच्या भविष्याचा आहे. आमच्या लेकरांच्या भवितव्यासाठी मी शेवटच्या श्वासापर्यंत लढणार आहे. पडत्या पावसात आणि चिखलात आंदोलन सुरू असल्याने आंदोलकांना प्रचंड त्रास सहन करावा लागला. पावसामुळे मैदान चिखलमय झाले असून शेकडो आंदोलक जमिनीवर ओले कपडे घेऊन बसले आहेत. झोपण्याची सोय नसल्याने अनेकांना रात्र जागून काढावी लागली. शौचालयांची कमतरता व पिण्याच्या पाण्याची अपुरी व्यवस्था यामुळे महिला व वृद्धांना विशेषतः त्रास. तरीही सर्व आंदोलकांच्या चेहऱ्यावर एकच संदेश दिसत आहे, कितीही कष्ट पडले तरी न्याय मिळाल्याशिवाय परत फिरायचे नाही. आझाद मैदान परिसरात तणावपूर्ण शांतता आहे. CSMT, fort व दक्षिण मुंबईत वाहतूक विस्कळीत झाली. प्रवाशांना त्रास सहन करावा लागला असला तरी अनेकांनी आंदोलकांच्या संघर्षाचे ऐक्य दाखवले. आंदोलनाचा दुसरा दिवस सरताना राज्य सरकारवरील दबाव वाढला आहे. विविध भागातून आलेल्या शेतकऱ्यांचा, महिलांचा, विद्यार्थ्यांचा उत्स्फूर्त सहभाग पाहता आंदोलन लवकर थांबण्याची चिन्हे दिसत नाहीत. उलट ओबीसी संघटनांच्या प्रत्युत्तर आंदोलनामुळे राजकीय समीकरण आणखी तापण्याचे संकेत आहेत. पावसात, चिखलात, असुविधांच्या छायेतही आझाद मैदानावर मराठा समाज ठामपणे उभा आहे. जरांगे पाटलांची घोषणा आंदोलनाचा केंद्रबिंदू ठरत आहे. आरक्षण मिळाल्याशिवाय मुंबई सोडणार नाही.